सिद्धेश्वर विद्यालय यावली, विषय सामान्य ज्ञान, घटक सोलापूर जिल्हा. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap, certified career counsellor. प्रश्न पहिला, सोलापूर जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या दिशेला आहे? पर्याय एक वायव्य, दोन आग्नेय, तीन नैऋत्य, चार ईशान्य. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन आग्नेय. प्रश्न दुसरा, सोलापूर जिल्हा केव्हा अस्तित्वात आला? पर्याय एक एक मे एकोणीसशे साठ, दोन एक मे एकोणीसशे एकसष्ट, तीन एक एप्रिल एकोणीसशे एकाहत्तर, चार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. बरोबर उत्तर आहे पर्याय एक एक मे एकोणीसशे साठ. प्रश्न तिसरा, माळढोक पक्षी अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? पर्याय एक लातूर व उस्मानाबाद, दोन सातारा व सांगली, तीन सोलापूर व अहिल्यानगर, चार चंद्रपूर व गडचिरोली. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन सोलापूर व अहिल्यानगर. प्रश्न चौथा, सोलापूर जिल्ह्यातील क्षेत्रफळाने सर्वात लहान तालुका कोणता? पर्याय एक उत्तर सोलापूर, दोन दक्षिण सोलापूर, तीन मोहोळ, चार अक्कलकोट. बरोबर उत्तर आहे पर्याय एक उत्तर सोलापूर. प्रश्न पाचवा, सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नदी खालीलपैकी कोणती? पर्याय एक सीना, दोन कोयना, तीन वागदरी, चार भीमा. बरोबर उत्तर आहे पर्याय चार भीमा नदी. प्रश्न सहावा, सोलापूर जिल्ह्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा तालुका कोणता आहे? पर्याय एक माळशिरस, दोन करमाळा, तीन पंढरपूर, चार बार्शी.
बरोबर उत्तर आहे पर्याय दोन करमाळा. प्रश्न सातवा, सोलापूर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? पर्याय एक नाशिक, दोन नागपूर, तीन मुंबई, चार पुणे. बरोबर उत्तर आहे पर्याय चार पुणे. प्रश्न आठवा, मोहोळ तालुक्यात इंग्रज व पेशवे यांच्यातील शेवटची लढाई कोणत्या साली झाली? पर्याय एक सतराशे अठरा, दोन अठराशे वीस, तीन अठराशे अठरा, चार एकोणीसशे अठरा. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन अठराशे अठरा. प्रश्न नववा, सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यास ज्वारीचे कोठार असे म्हणतात? पर्याय एक माळशिरस, दोन मोहोळ, तीन करमाळा, चार मंगळवेढा. बरोबर उत्तर आहे पर्याय चार मंगळवेढा. प्रश्न दहावा, सोलापूर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध धरण कोणते? पर्याय एक कोयना, दोन जायकवाडी, तीन उजनी, चार पानसेत. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन उजनी. प्रश्न अकरावा, उजनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणते पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात? पर्याय एक माळढोक, दोन हरियाल, तीन मोर, चार रोहित. बरोबर उत्तर आहे पर्याय चार रोहित पक्षी. प्र व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.